बहुचर्चित खोक्या उर्फ सतीश भोसलेला प्रयागराज येथून अटक. बीड जिल्ह्यातील बहुचर्चित व्यक्ती सतीश भोसले उर्फ खोक्या याला उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथून अटक करण्यात आली आहे. बीड पोलीस आणि उत्तर प्रदेश पोलिसांच्या संयुक्त कार्यवाहीत बुधवारी सकाळी ही अटक पार पडली. सतीश भोसलेवर अनेक गंभीर आरोप आहेत, ज्यामध्ये मारहाण, खंडणी आणि वन्यजीव कायद्याचे उल्लंघन यांचा समावेश आहे. त्याच्या विरोधात तिसरा गुन्हा दाखल झाला आहे, ज्यामुळे त्याच्या अडचणी अधिक वाढल्या आहेत. त्याचा अटकपूर्व जामीन अर्जावर उद्या गुरुवारी बीड जिल्हा सत्र न्यायालयात सुनावणी होणार आहे. खोक्याच्या अटकेमुळे स्थानिक राजकारणात खळबळ माजली आहे. विशेषतः आमदार सुरेश धस यांच्याशी त्यांचे असलेले संबंध लक्षात घेता खोक्याला अटक झाल्यानंतर सुरेश धस यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि म्हटले की, सतीश भोसले याला अटक झाली ही अत्यंत चांगली बाब आहे. त्यांनी चूक केली आहे, त्या संदर्भात अटक झाली आहे. आता कायद्याप्रमाणे त्याच्यावर कार्यवाही होईल, असे माध्यमांशी बोलताना सुरेश धस यांनी सांगितले. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.